नमस्कार. ईश्वरीने खूप मोठी चूक केलेली असते. ईश्वरीने अर्णवला डेटसाठी बोलवलेलं असतं आणि अर्णव खूपच खुश असतो. अर्णवला असं वाटत असतं की मिस इंदोर आपल्याला डेटसाठी बोलवते आणि आज मी माझं प्रेम व्यक्त करणार, तिला माझ्या मनातील सर्व काही सांगणार. पण इकडे मात्र ईश्वरीने खूप गोंधळ घातल्यामुळे अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव जेव्हा त्या हॉटेलमध्ये डेटसाठी येतो तेव्हा मात्र समोर लावण्याला बघून त्याच्या डोक्यात तिडीकच जाते आणि तो खूपच चिडतो. लावण्या लगेच अर्णवच्या गालावरून हात काय फिरवते, त्याचा हात काय हातात घेते. तेव्हा मात्र अगदी अर्णव तिला झिडकावून लावतो. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर, ए आर, खरंच I love you, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. तेव्हा लगेच अर्णव हात दाखवत म्हणतो, थांब, मुळात मला तुझ्याशी लग्न करण्याची इच्छाच नाही आणि जर का I love you असं म्हणत असशील तर खरं सांगू का, मला तुला I love you म्हणावंसं वाटतच नाही, कारण माझं तुझ्यावरती प्रेमच नाही आहे. लावण्या, मला तुझ्यासारख्या मुलीशी लग्न करण्यात इंटरेस्ट नाही, ही गोष्ट चांगलीच डोक्यात भरून ठेवायची. तेव्हा लगेच लावण्या बोलते, पण काय यार, का माझ्यात काय कमी आहे की तू माझ्याशी असं वागतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, तुझ्यात काहीच कमी नाही, पण तू माझ्या योग्यतेची नाहीस. प्रेम कोणावरती करायचं आणि कोणावरती नाही हे मी सर्वस्वी ठरवणार ना, की तू मला सांगणार की प्रेम माझ्यावरतीच कर, माझ्यासोबतच राहा, तर तसं होणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी फक्त आणि फक्त मिस इंदोरचाच आहे. तेव्हा लगेच लावण्या बोलते, काय तू काय डोक्यावर पडलायस की काय? अरे जरा विचार कर, तू काय म्हणतोस या गोष्टीचा. मला मुळात तुझी ही गोष्टच पटत नाही आहे. तेव्हा लगेच AR मोठ्याने बोलतो, मुळात गोष्टी तुला पटण्यासाठी मी काय करावं आणि काय नाही हा निर्णय तू नाही घेऊ शकत, सर्वस्वी मी घेणार. आणि खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही, मुळात मला बोलायची इच्छाच नाही. काही झालं तरीसुद्धा मला आता स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघ, मी शेवटचं सांगतोय, प्लीज नीट विचार कर. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आहे, पण तुला समजतच नाही. अगं असं का वागतेस तू? प्लीज प्लीज जरा विचार करून वागत जा ना. तेव्हा लगेच लावण्या बोलते, मी विचार करायचा AR, मी AR विचार तू केला पाहिजेस, तू काय वागतोयस या गोष्टीचा. मुळात AR तुझं वागणंच पटत नाहीये मला. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय मला.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, माझ्यावरती प्रेम केलंस याच्याबद्दल माझं काही मतच नाही, कारण प्रेम कोणावरती करावं आणि कधी करावं हे मी कोणालाही सांगू शकत नाही. तो तुझा प्रश्न आहे. तू माझ्यावरती प्रेम करतेस याचं मी खरंच रिस्पेक्ट करतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझं तुझ्यावरती प्रेम नाही, संपला विषय. आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. आता जर का तुला असं वाटत असेल की मी तुझ्याशी बोलावं, तुझ्याशी बोलून सगळे प्रश्न सोडवावे, तर सॉरी, कारण मुळात मला तुझ्यामध्ये इंटरेस्टच नाही. आणि चक्क अर्णव तिथून निघून जातो. तिकडे मात्र ईश्वरी खूपच अस्वस्थ असते. ती स्वतःशीच म्हणत असते, अर्णव सर सॉरी, मी तुम्हाला नीट काय ते सांगितलंच नाही, पण मला खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. अर्णव सर खरंच सॉरी, मला माफ करा, पण मी तरी काय करू अर्णव सर, मुळात मला या गोष्टीचा त्रास होतोय. अर्णव सर जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता तर संपलंच सर्व. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीबाबतीत काहीच विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. इकडे अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो. अर्णव घरी येताच दरवाजाची बेल वाजवतो. तेव्हा ईश्वरी दरवाजा उघडते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही, अहो तुम्ही इथे का आलात? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, इथे का आलात म्हणजे तुम्ही काय वागताय या गोष्टीचा जरा विचार करा. मुळात तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही. हे वागणं खरंच तुमचं चुकीचं आहे आणि मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, पुरे झालं. आता खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव सर खूपच चिडलेले असतात. अर्णव सर मोठ्याने बोलतात, खरंच सांगायचं तर मला आता तुझा राग आलाय. मिस इंदोर, तुला शहाणपणा करायला कुणी सांगितला होता? मुळात तुला या गोष्टीबाबतीत कशाला काही बोलायला पाहिजे होतं? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना तुझ्या वागण्याचा.
मुळात तू काय वागतेस काय नाही या गोष्टीचा जर का विचार केला असतास तर तुला कळालं असतं. मिस इंदोर, तुला कुणी सांगितलं माझ्या भावनांशी खेळायला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय झालंय सर, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा मिस इंदोर, काही झालं तरीसुद्धा मी कोणावरती प्रेम करायचं आणि कोणावरती नाही हा सर्वस्वी अधिकार माझा आहे, तुझा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी म्हणते, हो सर, माझं चुकलं, मला मान्य आहे, पण काय करू मी, मला आजींनी हे सर्व सांगितलं होतं आणि त्यासाठी मला हे करावं लागलं. प्लीज अर्णव सर, तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, समजून घेऊ? आणि का समजून घेऊ? मुळात तू काय वागतेस या गोष्टीचा विचार तरी कर. मला तर तुझ्या वागण्याचा खूप राग आलाय. ईश्वरी, अगं जरा तरी माझा विचार करायचास ना. लावण्यासारख्या मुलीशी मी लग्न करेन असं वाटलंच कसं काय? मुळात लावण्यासारख्या मुलीशी लग्न करायची माझी इच्छा नाही, हे तू लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, सॉरी सर, माझं चुकलं, माझं चुकलं सर, मला माफ करा. खरं सांगायचं तर मी असं वागायला नको होतं, मला कळतंय, पण सर प्लीज, मी आजींच्या सांगण्यावरून हे सर्व केलं. खरं सांगायचं तर तुम्ही समजून घेतलं तर प्लीज बरं होईल. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, यापुढे कोणत्याच गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आणि मला या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र अर्णव चिडून तिथून निघून जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अर्णवने स्वतःचं प्रेम व्यक्त करावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.